कितीही श्रीमंताच्या बापाचा पोरगा असू दे, कारवाई होणारच, अजित पवारांची रोखठोक प्रतिक्रिया. पुणे हिट अँड रन प्रकरणावर अखेर पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. घटनेनंतर अजित पवार माध्यमांसमोर आले नव्हते. अजित पवारांनी आज अखेर पुण्यात टायटन घड्याळाच्या शोरूमच्या उद्घाटनाला हा उपस्थिती लावली. यावेळी अजित पवारांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. पुण्याच्या हिट अँड रन प्रकरणाकडे आपलं बारकाईनं लक्ष आहे. घटना समजल्यापासून पहिल्या दिवसापासून या घटनेकडे आपलं लक्ष आहे. तसेच या प्रकरणावर आपण गृहमंत्री devendrafadnavis यांच्यासोबत चर्चा देखील केल्याची माहिती अजित पवारांनी दिली आहे. या प्रकरणातील दोषींवर कठोरात कठोर कारवाई केली जाईल अशी प्रतिक्रिया अजित पवारांनी दिली. कुणावरही आकसबुद्धीने काही कारवाई होणार नाही, पण जे कोणी दोषी असतील ते किती मोठे असले तरी, कितीही श्रीमंत असले, कितीही श्रीमंताच्या बापाचा पोरगा असला तरी रीतसर जी कारवाई के असेल ती होईलच. कायदा हा श्रीमंताला, गरिबाला आणि मध्यमवर्गीयाला देखील सारखा आहे. नियम सगळ्यांनाच सारखे आहेत, त्याप्रमाणे कारवाई चाललेली आहे अशी महत्त्वाची प्रतिक्रिया अजित पवारांनी यावेळी दिली. मी वीस आणि बावीस तारीख या दोन्ही दिवशी सकाळी नऊ वाजल्यापासून मंत्रालयात होतो. मी या घटनेच्या सर्व घडामोडींकडे लक्ष ठेवून होतं. माझं devendrafadnavis यांच्याशी बोलणं झालं. देवेंद्रजी मला म्हणाले की मी तातडीनं पुण्याला निघालो आहे, मी स्वतः त्याकडे जातीनं लक्ष घालणार आहे. त्यांनी लक्ष घालून पत्रकार परिषद घेऊन भूमिका मांडली. कारण नसताना अशा प्रकारचा गैरसमज समाजात केला जातोय की या प्रकरणाकडे पालकमंत्र्यांचं लक्ष नाही, असा खुलासा अजित पवार यांनी केलेला आहे.
हे जे काही पुण्यामध्ये मधल्या काळामध्ये घटना घडल्या त्याच्या संदर्भात वीस तारखेला आपलं मतदान मुंबईचं शेवटचं होतं. मी एकवीस तारखेला, बावीस तारखेला दोन्ही दिवस सकाळी नऊ वाजल्यापासून मंत्रालयामध्ये होतो आणि ह्या सगळ्या घटनेच्या संदर्भामध्ये मी लक्ष ठेवून होतो. माझं देवेंद्रजींशी बोलणं झालं. देवेंद्रजी म्हणले मी तातडीनं पुण्याला निघालेलो आहे, मी त्याच्यामध्ये स्वतः जातीनं लक्ष घालणार आणि त्यांनी लक्ष घालून त्यांनी स्वतः प्रेस घेतली आणि त्याच्यामध्ये सांगितलं. कारण नसताना एक अशा प्रकारचा गैरसमज समाजामध्ये करून दिला जातो की याच्यात पालकमंत्र्यांचं लक्ष नाही, कुणी लक्ष घातलं नाही. मला मीडियाच्या पुढे यायला आवडत नाही. मीडियाचे अनेक लोकांना माहिती आहे, मी माझं काम करत असतो. आजही एकवीस तारखेला सकाळी नऊला त्या मंत्रालयात चेक करायचं की ajitpawar नऊ वाजता मंत्रालयात होता का नाही. आणि माझं कामं काय चाललेली होती, एक तर ह्याच्यामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाचा हस्तक्षेप, राजकीय व्यक्तीचा, मी चुकून पक्ष म्हणलो, राजकीय कुठल्याही व्यक्तीचा हस्तक्षेप होऊ न देता ही घटना अतिशय गंभीर आहे. हे ह्या अशा प्रकारच्या गोष्टी कदापि घडता कामा नये. ह्याच्यामध्ये कायदा सुव्यवस्था उत्तम राखणं हे पोलीस खात्याचं काम आहे आणि ह्या संदर्भामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडकमधली ॲक्शन झाली गेली झाली गेली पाहिजे.
त्याच्याबद्दल मला वेळोवेळी सी पी जी काही माहिती द्यायची ते देत होते. सी पींनी स्वतः तुमच्याबरोबर पण प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं. आज पण मी सकाळी सी पींशी बोललो. सी पी आणि मी दोघांनी त्याच्याबद्दलची चर्चा केली. त्यांनी प्रत्येक मिनिट टू मिनिट कसं कसं काय काय घडत गेलं ते सांगितलं आणि ह्यामध्ये बेल कसा मिळाला हेही तुम्हाला त्या ठिकाणी कळालं. त्याच्या संदर्भात वेगवेगळ्या बातम्या आल्या. आता बेल न्याय न्यायालयाने का द्यावा हा न्यायालयाचा प्रश्न आहे, परंतु त्याच्या संदर्भामध्ये पुढं सगळ्या गोष्टी ज्या काही कडक भूमिका घेऊन घ्यायला पाहिजे तशा पद्धतीनं घेतल्या गेलेल्या आहेत. ह्याच्यात कुणीही राजकीय हस्तक्षेप केलेला नाही. ह्याच्यामध्ये पूर्णपणे पारदर्शकता ठेवण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि त्याच्यामध्ये स्वतः राज्याच्या गृहमंत्र्यांनी पण लक्ष घातलंय, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पण लक्ष घातलंय आणि मी पण स्वतः पालकमंत्री म्हणून पहिल्या दिवसापासून, म्हणजे ही घटना घडलेली माझ्या कानावर आली तेव्हापासून माझं पण त्याच्यामध्ये बारकाईनं लक्ष आहे. दुसरी गोष्ट, त्याच्यात कुठल्याही प्रकारे काय होतं, काही काही त्याची तीव्रता कमी झाल्यानंतर त्याच्यातनं मग त्याला फाटे फुटतात, तसं न होऊन देता ताबडतोब पुण्याच्या परिसरामध्ये काही काही ठिकाणी अनधिकृतपणे मोठ्या प्रमाणावर पब संस्कृती वाढलेली आहे, ते जोरात त्याच्याबद्दलची ॲक्शन ही सुरू करण्यात आलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Pune.